मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण न देता सरकारने स्वतंत्र कायदा केला आणि त्यानंतर manoj jarange patil आणखी आक्रमक झाले. त्यांनी राजकीय नेत्यांची कोंडी करण्याचं आवाहन मराठा समाजाला केलं. गावबंदीपासून ते घोषणाबाजीपर्यंत मराठा आंदोलक सर्वत्र आक्रमक झाले. पण त्यानंतर जरांगे यांनी लोकसभा निवडणुकीत मराठा समाजानं आपले उमेदवार द्यावे असं आवाहन केलं. यानंतर अनेक ठिकाणी गावागावातून 2 ते 3 मराठा उमेदवार देण्याचे ठराव मंजूर करण्यात आले. मराठा आरक्षणासाठी काहीही न करणाऱ्या पक्षांना धडा शिकवण्यासाठी मराठा समाजानं हे पाऊल उचलल्याचं जरांगे सांगतायत. पण त्यांच्या या रणनीतीवर sharad pawar यांनी पहिल्यांदाच आपलं रोखठोक मत व्यक्त केलंय.
प्रत्येक मतदारसंघात जास्त उमेदवार उभे केले आणि त्यांचं भांडण कुणाशी आहे, त्यांचा संघर्ष किंवा त्यांच्या विरुद्ध टोकाची भूमिका अपोजिशननी घेतली नाही, ही भाजपने घेतली. आणि अधिक उमेदवार जास्तीत जास्त उभा करणार आणि मतांचा म्हणजे डिस्ट्रीब्युशन वाढवणं, याचा अर्थ कळत ना कळत भाजपला मदत होईल, मला असं वाटतं ते तसं करणार नाही.
जास्तीत जास्त उमेदवार दिल्यानं मतांची विभागणी होईल आणि याचा फायदा भाजपलाच होईल असा सल्ला शरद पवारांनी जरांगे यांना दिलाय. तसंच भाजपला फायदा होईल असं पाऊल ते उचलणार नाहीत असा विश्वासही शरद पवारांनी व्यक्त केला आहे. आता शरद पवारांचा सल्ला जरांगे पाटील आणि मराठा आंदोलक ऐकतात का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून किरण शिंदे, lokmat.com.